नाशिक जिल्ह्यात बनावट नोटांच्या रॅकेटचा सध्या मोठा सुळसुळाट सुरू आहे. मालेगाव शहरात थोड्याच दिवसापूर्वी बनावट नोटा सापडल्यानंतर आता Satana तालुक्यात बनावट नोटा चलनात आणणाऱ्या 7 संशयित तरुणांना Satana पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. या संशयितांकडून 15,000च्या बनावट 500 रुपयाच्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. Satana शहरात यात्रेची लगबग सुरू असताना बनावट नोटा ताहाराबाद मार्गे Satana शहरात येणार असल्याची माहिती Satana पोलिसांना लागली आणि ताहाराबाद रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ संशयित वाहन अडवले असता त्यामध्ये पोलिसांना बनावट 15,000 रुपये 500च्या नोटा आढळून आल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातच मालेगाव आणि Satana दोन्ही तालुक्यात बनावट नोटा आढळून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. यामध्ये नाशिक जिल्ह्यात बनावट नोटांचं मोठं रॅकेट असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. विशेष बाब म्हणजे अटक करण्यात आलेले तरुण खेडेगावातील असून हर्षल नंदन, अनिकेत नवरे, जयेश पवार राहणार ताहाराबाद, शुभम गवळी, प्रफुल्ल गवळी, श्याम गवळी राहणार अंतापूर, गौरव पवार राहणार जायखेडा अशा 7 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या संशयितांची कसून चौकशी करून बनावट नोटा छापणाऱ्या मोठ्या रॅकेटच्या मुळापर्यंत पोहोचून लवकरात लवकर या रॅकेटचा पर्दाफाश करण्याचा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. मात्र दोन्ही तालुक्यांच्या या घटनेमुळे नाशिक जिल्ह्यात व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.